नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
मनोजदादा जरांगे पाटील आज सराटी अंतरवालीमधून मुंबईकडे कूच करत आहेत आणि इथल्या भगिनी ताई आपल्याला भावनिक क्षण रडताना दिसत आहेत. तर ताई, काय आपल्या भावना आहे?
पाटील आरक्षणासाठी पाटलाला मुंबईला जावं लागतंय, त्यामुळे खूप दुःख वाटत आहे. सरकारला अजून पण जाणीव का होत नाही? इतकं कसं निर्दयी सरकार आहे आरक्षणाच्या बाबतीत, एवढं कसं निर्दयपणा आहे. एवढं मराठीचं नुकसान होतंय तरी सरकारला जाग का येत नाही? आज पाटलाचं एवढं कुटुंब आहे, 5 वर्ष 5 महिने झाले पाटील आज घराच्या उंबरा ओलांडलेला नाहीये. सरकारला जाणीव का नाही याची? आरक्षण का देत नाहीये? मुंबईला जायची वेळ येऊन देण्याच नव्हती पाहिजे सरकारनी.
आता सरकार तारीख पे तारीख म्हणतो आपण, तसं तारीखवर तारीख, तारीखवर तारीख देऊन आता जो जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील आता जवळजवळ 5-6 महिने झाले घरी सुद्धा गेलेले नाहीये. ते ताई जे म्हणतात ते खरं आहे. ताई, सरकारला अजून तुमचं काय म्हणणं राहील यामध्ये?
सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण दादाची मुंबईला येण्याची एवढी मनस्थिती नाहीये, पण तरी पण त्यांनी मराठा समाजासाठी एवढा त्याग केलेला आहे स्वतःच्या कुटुंबाचा. आज त्यांच्या कुटुंबाचा थोडा पण विचार करत नाही कोणी. 7 महिने झाले जवळजवळ त्यांनी घराचा उंबरा पण ओलांडलेला नाहीये. आज पाटलाला चालण्याची पण ताकद नाहीये त्यांच्या शरीरात, एवढी त्यांची तब्येत हे झालेली आहे, तरी पण सरकारला का जाग येत नाहीये त्यांच्यासाठी?
तर ताई, काळजी करू नका, आपण सगळे मुंबईला जाऊन आरक्षण हे आणणारच आहे, तुम्ही शांत राहा. तर एक मराठा, एक मराठा. सराटी अंतरवालीमधून ज्यावेळेस भ्याड हल्ला झाला आणि त्यावेळेस आपल्या ताईला एका लागलं, त्याच्यानंतर ही सगळी काही ज्योत फार मोठी पेटल्या गेली. आता सराटी अंतरवाली मधल्या ताई, आपलं नाव काय?
निर्मला विजय तारक.
ताई, एवढ्या भावनिक आणि आपल्याला खूप वाईट वाटतंय, कारण आपण त्याच मोहिमेमध्ये, त्याच याच्यामध्ये जवळजवळ इतके महिन्यानो महिने हा काम करतोय. आपल्या ताईला 14 टाके पडले होते आणि 14 22 22 टाके ताईला पडले होते आणि त्यानंतर
22 टाके.
नाकाची सर्जरी झालेली आहे.
नाकाची पण सर्जरी झाली.
हो.
हाड मोडलं होतं ना, हाड मोडलं, 22 टाके पडले आणि आज ताईची भावनिक साथ सरकारला आहे, तर सरकारने नक्कीच ऐकावं, नाहीतर याचे परिणाम सरकारला आणि सगळ्या गोष्टीला भोगावं लागणार आहेत, हे पक्क आहे. तर थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपली शेती आपली माणसं.
हा.
अहो, दादा, आता आले का तुम्ही?